सोलापूर शहरातील शास्त्रीनगर भागात रेशन दुकान क्रमांक 59, परवाना क्रमांक 157, नागनाथ बंडा हे दुकानधारक परिसरातील कार्डधारकांच्या अन्नधान्यांवर मोठा काळाबाजार करत आहे. त्याच्याकडे अनेक गरीब नागरिकांचे रेशन कार्ड आहे. सध्या ते अनेक लोकांच्या एक कार्ड मागे चक्क 10 ते 15 किलो धान्य कमी देण्याचा काम सुरू ठेवला आहे. अनेक नागरिक त्याला धान्यविषयी बाबत गेहू तांदूळ कमी का दिला म्हणून विचारणा केली असता त्यांना अरेरावीची भाषा करून तुम्हाला कुठे जायचं आहे जावा, वरून माल कमी येत आहे, माझा कुणीही काही करू शकत नाही अशी उद्धट भाषा करून अनेक गरीब नागरिकांचा राशन गायब करण्याचा काम नागनाथ बंडा करत आहे. नागनाथ बंडा यांच्या राशन दुकानवर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करा म्हणून भ्रष्टाचार विरोधी मंचाचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने एक तक्रार दाखल करण्यात आला आहे. कारण विषय असा होता की सोलापूर शहरातील शास्त्रीनगर भागात रास्त भाव धान्य दुकान अर्थात राशन दुकानदार नागनाथ बंडा, दुकान क्रमांक 59, परवाना क्रमांक 157, या दुकानामध्ये अतिशय सावळा गोंधळ आम्हाला दिसून आला आहे आणि अनेक नागरिकांची देखील आमच्याकडे तक्रार आली होती. त्यामध्ये विषय असा होता की नागनाथ बंडा यांच्या दुकानात टोटल कार्ड आहे 658, त्यापैकी ऑनलाईन सेडिंग आहे 421 आणि आधार ज्या लिंक नाही त्यामध्ये 237 आहे. सध्या त्या दुकानामध्ये अशी परिस्थिती आहे की नागनाथ बंडा हा दुकानधारक अनेक गरीब पीडित वंचित नागरिकांचा युनिटप्रमाणे कुठलाही राशन देत नाही. ज्या ठिकाणी 35 किलो 40 किलो राशन मिळणार आहे त्या ठिकाणी 10 ते 15 किलो राशन नागनाथ बंडा हे कमी देत आहे. अनेक नागरिकांना 10 किलो 15 किलो राशन कमी देण्याचा अनेक दिवसापासून त्यांचा हे धंदा गोरख सुरू आहे. त्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही समक्ष भेटून आमची तक्रार दाखल केलेली आहे. कारण त्यांच्याकडे 658 टोटल कार्डधारक आहे.
त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने 421 कार्डधारकांची त्या ठिकाणी नोंद आहे आणि 223 आधार लिंक नाही. अनेक लोकांना आधार लिंक नसताना देखील अनेक पद्धतीने त्यांनी राशन दुकानामध्ये सावळा गोंधळ चालू ठेवलेला आहे. त्यांच्या दुकानाची व त्याचबरोबर त्यांच्या रजिस्टरची व त्याचबरोबर त्यांच्याकडे जेवढे कार्डधारक आहे त्याची संपूर्ण चौकशी करून त्यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करा म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीने अनेक गरीब लोक त्याला विचारतात की साहेब, आमचा माल 40 किलो आहे, तुम्ही 30 किलो का दिलं? तर त्यांनी काय म्हणतं तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही कुठं जायचं असेल तर जावा, माझा कोणीही काही करू शकत नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी हे पण सांगतात की अनेक वरिष्ठांसोबत माझा बसणं आहे, त्यांच्यासोबत माझे आर्थिक लागेबांधे आहे, माझ्यासोबत कोणीही काही करू शकत नाही. त्याला आम्ही चॅलेंज करतो, जर त्यांनी आम्ही जे तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेली आहे त्या तक्रारीवर कारवाई झाली नाही तर नागनाथ बंडा याच्या दुकानासंदर्भात भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने आम्ही बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात करणार आहे. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.